पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात आज सकाळी कुंडेश्वर देवदर्शनासाठी निघालेल्या महिलांच्या पिकअप वाहनाचा भीषण अपघात झाला घाट उतरत असताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने वाहन पलटी होऊन खोल दरीत कोसळले या दुर्घटनेत दहा महिलांचा जागीच मृत्यू झाला असून एकोणतीस महिला गंभीर जखमी झाल्यात जखमींना खेड तालुक्यातील आणि परिसरातील पाच वेगवेगळ्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भगवान पोखरकर यांनी दिलेल्या माहितीनुसार वाहन चालकाचा ताबा सुटल्याने हा अपघात झाला या महिला यावेळी अतिशय भक्तीमध्ये दंग होऊन देवाची गाणी म्हणत कुंडेश्वर मंदिर दर्शनासाठी जात असताना हा अपघात घडला विधान परिषदेच्या उपसभापती व शिवसेना नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी या घटनेवर तीव्र शोक व्यक्त करत म्हटले दर्शनाच्या पवित्र हेतूने निघालेल्या भगिनींवर मृत्यूचा आघात होणं अत्यंत वेदनादायी आहे या क्षणी राजकारण बाजूला ठेवून पीडित कुटुंबांना मदत करणे हेच आपले कर्तव्य आहे डॉक्टर गोरे यांनी प्रशासनाला तातडीने मृत व जखमींची संपूर्ण यादी उपलब्ध करून देण्याचे आवाहन केले जेणेकरून नातेवाईकांना माहिती मिळेल दरम्यान पोलीस वैद्यकीय पथक आणि स्थानिक मदत गट घटनास्थळी बचाव कार्य करत आहेत पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये पाईट या गावाकडून कुंडेश्वर दैवताच्या दर्शनाला निघालेल्या महिला पिकअप व्हॅनमधून जात होत्या आणि त्यावेळेला त्यांचा भीषण असा अपघात झालेला आहे माध्यमांकडून जी माहिती पोचली आहे त्याच्यानुसार दहा महिला याच्यामध्ये मयत झालेल्या आहेत आणि आमच्याकडे आमचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भगवान पोखरकर यांच्याकडून जी तिथल्या माध्यमातून आलेली माहिती आहे त्याच्यानुसार जवळजवळ एकोणतीस महिला खेडमधल्या पाच वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये भोसरीच्या एका हॉस्पिटलमध्ये आणि पाईटच्या एका हॉस्पिटलमध्ये या त्यांच्यावरती उपचार करण्यामध्ये येत आहेत त्यामुळे एकोणतीस महिला जखमी आणि दहा महिला मृत झालेल्या आहेत विधान परिषदेचे उपसभापती या नात्याने आणि शिवसेनेचे नेता या नात्याने स्त्री आधार केंद्राचे अध्यक्ष या नात्याने मी या महिलांच्या मृत्यूबद्दल तीव्र असं दुःख व्यक्त करते आणि देवाची गाडी म्हणत चाललेल्या या महिलांवरती मृत्यूने जो घाला घातला आहे तो अतिशय दुर्दैवी आहे आणि तीर्थक्षेत्रात जात असताना सुरक्षित प्रवास करून जवळच्या ठिकाणी जाण्याची इच्छा असताना ह्या अशा घटना घडणं म्हणजे एक आपल्याला फार दुःख होईल तीव्र स्वरूपाचं अशा स्वरूपाच्याच या घटना आहेत आणि या सगळ्या भगिनींच्या कुटुंबियांवरती जो आघात झाला आहे त्याची मी कल्पनासुद्धा करू शकत नाही आणि या क्षणी सर्व प्रकारचं राजकारण बाजूला ठेवून त्यांना मदतीचं काम करण्यासाठी म्हणून आम्ही प्रयत्नशील आहोत स्थानिक नागरिकांना माहिती पाहिजे असेल तर सगळ्या या याद्या प्रशासनाने लवकरात लवकर पोलिसांच्या आणि विविध हॉस्पिटल्सच्या माध्यमातून उपलब्ध करून द्याव्यात अशा प्रकारची मी आवाहन करत आहे